करणार आहे. फक्त आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही जिजाऊ म्हणून जर नाव लावून घेत असाल तर जिजाऊनी जो काही बाणा अवलंबलेला आहे तो तुमच्यात आला पाहिजे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीला चालले होते तेव्हा ते मागे पुढे एक दोनदा वळून पाहिल्यानंतर जिजाऊच्या लक्षात आलं की शिवाजी महाराज थोडे घाबरलेले, त्यांना काय असं वाटतंय. तेव्हा जिजाऊने जे उत्तर दिलेले किंवा जिजाऊ बोललेले आहे आपल्यापैकी काही महिलांना माहीत असेल, परंतु जिजाऊ त्यांना म्हणाले, शिवाजीराजे तुम्ही पुन्हा पुन्हा मागे वळून पाहताय, तुमच्या मनात काही भीती आहे असं मला वाटतंय, तुम्ही बिलकुल भिवू नका आणि समजा काही बरं वाईट तुमचं झालंच अफजल खानाकडून तर मी शंभूराजेला माझ्या मांडीवर घेऊन राज्य करायला लावीन. इथे स्वतःच्या पोराचा मरण समोर दिसत असताना ज्याची आई त्याला म्हणते की राजे तुम्ही काही घाबरू नका, तसं काही झालं तर मी तुमच्या पोराला मांडीवर घेऊन हे राज्य चालवेल. अशा जिजाऊ सुद्धा आम्हाला निर्माण करायच्या, त्या तुम्ही व्हावं. कुठल्याही प्रकारे आपण एक खंबीरपणे या महिलेने उभं राहिलं पाहिजे. म्हणूनच आपण आता जिजाऊ सृष्टीवर सुद्धा महिलांना सक्षमीकरणाचे नव्हे तर त्यांना स्वसंरक्षणाचे धडे देण्यासाठी आपण एक कार्यशाळा तिथे उभी करणार आहे. त्याची इमारत आता सुरू झालेली, कदाचित 12 जानेवारी 2026 ला ती इमारत जर सुरू झाली तर पुढच्या वर्षीपासून रेग्युलरली आपण 8-8 दिवसाची महिलांची केडर कॅम्प तिथे घेणार आहे आणि तुम्हाला प्रशिक्षण देणार आहे. कोणीही तुमच्या समोर आला तर त्याचा कोथळा तुम्हाला बाहेर काढता आला पाहिजे आणि मग महिलेवरचे अन्याय अत्याचार हे कमी होतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं सुराज्य आणि सुराज्य निर्माण करण्यासाठी जिजाऊच पुढे आल्या पाहिजे हा आमचा विश्वास आहे. त्या विश्वास या प्रसंगी व्यक्त करतो आणि माझं लांबत चाललेलं भाषण संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांचे या जिजाऊ रथयात्रेच्या सर्व मान्यवरांचे मनपूर्वक मी या ठिकाणी भोकर तालुक्याच्या वतीनं आभार मानतो आहे. आणि भोकर तालुक्यातील जे काय सर्व संघटनात्मक काम करणारे सर्व सामाजिक कार्यकर्ते याही सर्वांचं, त्यामध्ये जिजाऊ ब्रिगेड असेल, संभाजी ब्रिगेड असेल, इतर सर्व बहुजन समाजातील चळवळीतील सर्वांनी या जिजाऊ रथयात्रेला निश्चितच चांगला मोठा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मनपूर्वक सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो आहे. आणि मागील 2 दिवसापासून जे जिल्हा नांदेड जिल्हा बॉडी ते सर्व जे काय सहकारी पदाधिकारी या ठिकाणी काम करत आहेत याही सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो आहे. तत्पूर्वी मला या ठिकाणी अभिमानानं असं सांगावं असं वाटतं आहे की नांदेडमध्ये जे तुमचा एक मीडिया समोर दिसतो आहे ते संगमेश्वर लांडगे लाईव्ह चित्रण जसे जिजाऊ रथयात्रा सुरू झालेली आहे तसं या ठिकाणी ते चालू आहे. तेव्हा या संगमेश्वर लांडगे या राजमुद्राचं सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी मी अभिनंदन करतो आहे. आणि त्याचबरोबर नांदेडमध्ये जे मुलीचं 108 मुली त्या ठिकाणी राहतात, त्या मुलीचं हॉस्टेल या ठिकाणी चालतं आहे. त्या मुलीचे हॉस्टेल पिताश्री म्हणायला काही हरकत नाही. सेरा पाटील साहेब आपल्या भोकर तालुक्यातील 3 ते 4 मुली या ठिकाणी सहभाग अर्थात त्या ठिकाणी राहिलेल्या आहेत. त्यामध्येच आता आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेली राजनंदिनी माधवराव कदम जे भोकरची आहे, तिने LLB या आपल्या मुलीच्या हॉस्टेलमध्ये राहून या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. आता त्या ठिकाणी ती MCom आमच्याकडे हिंदू महाविद्यालयात केलेलं आहे. तेव्हा तिचा सत्कार छोटेखानी करावा असं मी, कारण सेरा पाटील साहेब आहेत, मान्यवर आहेत, तिचा सत्कार या ठिकाणी करावा असं मी विनंती करतो आहे. आणि शेवटी या ठिकाणी समारोप होईल.
तोपर्यंत सर्वांचे आभार मानून
तेव्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मी या ठिकाणी भोकर तालुका मराठा सेवा संघ जिजाऊ ब्रिगेड आणि सर्व मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी करतो मानतो आहे. यानंतर पुढचं जे नियोजन आहे इथून पाटील साहेब समोर या. सर्वांचे मनपूर्वक परत एकदा आभार, धन्यवाद. सर्व मराठा सेवा संघाचे भोकरचे जे कार्यकर्ते त्यांनी फोटोसाठी पुढे या एकदा. बालाजीराव कदम सर, सतीशराव वर या.
या सगळे या भोकरची कार्यकारिणी या.
पटकन पटकन.
या.